चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
एकाच कुटुंबातील तिघांचा हिरण्यकेशी नदीपात्रात बुडून मृत्यू, तिघेही पोहणारे असूनही पाण्यात बुडाले. सुळे तालुका आजरा येथील एकाच कुटुंबातील तिघांचा गाजरगाव येथील हिरण्यकेशी नदीपात्रात मंगळवार दिनांक सात रोजी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास अंघोळीसाठी गेले असता पाण्यात बुडून मृत्यू झाला. यामध्ये अरुण बचाराम कटाळे वय पंचावन्न, उदय बचाराम कटाळे वय बावन्न या सख्ख्या भावांचा व जयप्रकाश अरुण कटाळे वय तेरा या तिघांचा मृत्यू झाला. सुदैवानं ऋग्वेद अरुण कटाळे याला वाचवण्यात यश आलं. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की यात्रेनिमित्त कटाळे कुटुंबीय एकत्र कपडे धुण्यासाठी गजरगाव येथील हिरण्यकेशी नदीच्या बंधाऱ्याजवळ मंगळवार दिनांक सात रोजी सकाळी लवकर गेले होते. कपडे धुवून झाल्यावर सर्वजण नदीमध्ये आंघोळीसाठी उतरले. बंधाऱ्यामधील पाणी खोल होते, त्यामुळे त्यांना पोहताना पाण्याचा अंदाज आला नसल्यानं सर्वजण पाण्यात बुडू लागले. त्यातच तिघांचा बुडून मृत्यू झाला. मात्र ऋग्वेद अरुण कटाळे याला वाचवण्यात यश आलं. दोघांचे मृतदेह मिळाले असून जयप्रकाश अरुण कटाळे यांचा मृतदेहाचा शोध सुरू आहे. यात्रा काळामध्ये ही घटना घडल्यानं सुळे गावात एकाच कुटुंबातील तिघांच्या मृत्यूबद्दल सर्वत्र हळहळ व्यक्त होते. अंकुश चव्हाण देवदूत म्हणून आला. हरूर येथील तरुण अंकुश अशोक चव्हाण याला सर्वजण बुडताना दिसले. त्याने जीवाची पर्वा न करता बुडणाऱ्या ऋग्वेदला पाण्यातून काढून त्याला वाचवलं. एका देवदूतासारखं येऊन त्याला ऋग्वेदला वाचवण्यात यश आलं. तिघेही पोहणारे असूनही पाण्यात बुडाले. गजरगाव येथील हिरण्यकेशी नदीवरील बंधाऱ्याच्या खालील बाजूस पाणी भरपूर असल्यानं सर्वांना पाण्याच्या खोलीचा अंदाज आला नाही. तिघेही पोहणारे असूनही तिघांचा यात बुडून मृत्यू झाला. Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.